बाबा, मला शाळेत जावं लागते ना. हां, 26 तारीख झाली, शाळा उघडली ना. मला टीचर आलतीन बोलवायले, शाळेत काही पाठवतात म्हणते पोराले.
का हो पद्मा, टीचर आलती का याच्या घरी? हो हो, कंचनचे बाबा, हां, आलती ना मॅडम, यांची मॅडम आलती ना. कंचनची मॅडम आलती आणि याची मॅडम आलती. म्हणे कधी पाठवता म्हणे पोराले शाळेत नाही पोरीले. मी म्हटलं हो ना मॅडम, पाठवतो म्हटलं. थोडीशी म्हटलं ते पुस्तकं वह्या आणायच्यात लेकराले म्हणून राहिलं. याच्या बाबाले पैसे भेटले की पाठवून देतो म्हटलं शाळेत. तर लवकर पाठवा म्हणे, 2 दिवस झाले म्हणे शाळा उघडून म्हणे, सगळे लेकरं येऊ राहिले.
पद्मा, पाय बरं काय दिवस आले. हां, म्हटलं मालकाला मागून पाहिले मी पैसे, पण मालक म्हणते बा की त्याला म्हटलं एक महिन्याचे ॲडव्हान्स द्या म्हटलं बा मला लेकराचे पुस्तकं किस्तकं आणायचे आहे. मालक म्हणते पाहतो म्हणते बा. तर म्हटलं द्या बा, द्या म्हटलं मालक मला पैसे, दिले नाही त्या मालकानं. काल म्हटलं मी तिथं 6 वाजे लोक बसलो, त्याची वाट पाहत नाही म्हणे, पैसे मलाच नाही भेटले म्हणे, देतो ना म्हणे उद्या परवा, असं म्हणून राहिलं मालक. सांगा आता मी काय करू पद्मा? पद्मा, मी पुस्तकं वह्या उधार आणून घेतो यांले, शाळेत पाठवून दे. मागच्या वर्षीचे दप्तर असतील ना यांचे.
राजूला घेऊन घ्या मग दप्तर. हां, आणि कंचनले आपण राजूचं देऊन देऊ, राजूचं एवढे फाटेल नाही आहे दप्तर.
हो बाबा, मला द्या नवीन घेऊन. हां, माझ्या दप्तर ताईला देऊन द्या, मला नवीन दप्तर पाहिजे बा.
नाही नाही, हां, मायापोरीला तर जुनं दप्तर काऊन, मायपोरी काऊन नाही घालीन नवीन? मायापोरी नवीन दप्तर, मायपोरी काऊन जुनं वापरीन?
अव कंचन समजदार आहे, हा लहान आहे. हां, कंचन समजदार आहे, कंचन हा म्हणीन. आता तुम्हाला तर माहिती आहे बापा, पैसे नाही आपल्याजवळ. हां, आता तुम्ही मालकाने मागितले नाही भेटू राहिले, काय करणार आपण? कंचनले देऊन द्या दप्तर, घेते कंचन, कंचन काही नाही म्हणत.
नाही म्हटलं ना, मापोरीले मी जुनं दप्तर काऊन घेऊ देऊ? हां, पोरगं पोरगी बराबर. नाही नाही, काही नाही. हां, मापोरीले नवीन दप्तर.
आता सांगा बरं, मग कुठून आणता पैसे? हां, खर्चाला घरात एक रुपया नाही आहे आणि तुम्ही म्हणता लेकरं वया पुस्तक आणतो. वया पुस्तक उधार घेसान, पण दप्तर कुठून आणसान नवीन? कुठून आणसान दप्तर नवीन?
काही करी मी आणतो लेकराचं सामान कुठून आणीन मी.
आता घरात किराणा आणायला पैसे नाही आहे आणि तुम्ही म्हणून राहिले नवीन दप्तर, नवीन वया पुस्तक आणता, कुठून आणता? अरे आई बाबा तू खूपच परेशान वाटत आहे, पैसे नाही आई बाबाकडे वया पुस्तकं आणण्यासाठी. पण मी काय करू शकते? मला असं वाटते कामाला जावं कुठं आणि आईबाबाची मदत करावं, पण मी सध्या लहान आहे तर मला कोणी कामाला पण नाही लावेल. मला आईची बाबाची हालत पावल्या जात नाही, काय करू मी? बाबा आई, हां, तुम्ही आहे की नाही राजूसाठी नवीन दप्तर आणा. मला नाही पाहिजे बॅग. मी राजूची घेते ना, मी ती छान धुवून घेते आणि तिला सुई दोऱ्याने शिवून घेते. छान आहे, फक्त थोडीशीच फाटलेली आहे ते बाबा, जास्त नाही फाटेल. राजूचं दप्तर खूप छान आहे, मी ते वापरते ना. एवढ्या वर्षी निघून जाते त्याच्यावरती. मग मला पुढच्या वर्षी नवीन बॅग घेऊन देजा तुम्ही बाबा. हां, नवीन देजा पुढच्या वर्षी घेऊन. यावर्षी राहू द्या ना. हां, यावर्षी राहू द्या, मला नको. हां, मी तेच घेते राजूची बॅग.
हो ताई, तू घेऊन घे माझी जुनी बॅग, मी मी नवीन घेतो बॅग. हां, नवीन दप्तर माझ्यासाठी.
किती समजदार आहे माझी पोरगी, हं, किती समजदार आहे. नाही बेटा, मी मी देतो ना घेऊन तुला नवीन दप्तर. नाही, नवीन दप्तर घेऊन देतो.
नको बाबा, कशाला कशाला खर्च करता? हां, मला चालेल ना, ते जुनी बॅगच चालेल. आई, मी येते. हां, मी पिंकीच्या घरी चालली. हां, पिंकीनं म्हणे ते तिने वया वगैरे आणते ना, ते पाहण्यासाठी मी पिंकीच्या घरी चालली आई. हां, हो बेटा, ये मग. हां, लवकर जेवायला येजो बरं टायमावर. टेन्शन नका घेऊ, होऊन जाईल ना.
पाय बरं हां पद्मा किती समजदार पोरगी आहे, म्हणते राजूचंच दप्तर घेतो म्हणते.
पाहतो मी कोणाला मदत मागून पाहतो एखाद्या माझ्या मैत्रिणीले, काही ना काही होऊन जाईल.
पण पाय एवढी समजदार पोरगी आहे आपली कंचन.
टेन्शन नका घेऊ तुम्ही काही एवढं.
पण काय पाय परिस्थिती अशी आहे की एका लेकराचं बी आपण करू नाही शकू राहिलो, एवढी खराब परिस्थिती आली आपल्यावर.
मग तुम्ही तुमच्या मालकातून आणले पैसे की देऊन देता त्यांचे? हां, मी काही मदत करू शकली असती तर किती चांगलं झालं असतं आईवडिलांना. पिंकीच्या आईला म्हणून पाहू का, काकू मला काही मदत करा म्हणून. मग काकू खूप चांगले आहेत, पिंकीची आई देऊन देतील मला काही मदत. त्याच्यामध्ये माझ्या भावाची वह्या पुस्तकं पण झाले तर होऊन जाणार. माझ्याकडे काही वह्या पुस्तकं आहे जुनी, तिचे समोरचे पानं फाडले की मागचे कोरेच आहेत.
पिंकी, हा पाय, दप्तरी आणलं तुला नवीन, बॉटल आणली, त्या दप्तराला लागूनच आहे. बुटं आणले नवीन, कंपास आणला आणि अजून ती ड्रेस आम्ही शिवायला टाकला. त्या स्कर्ट आहे ना, दोन स्कर्ट टाकले शिवायला.
कसं वाटलं पिंकी? हां, तुला सरप्राईज कसं वाटलं?
आई माय, कसा कलर आणला मा दप्तराचा? तुला म्हटलं होतं ना बेबी पिंक, एकदम एकदम पिंक पिंक कलर आवडते मला. तुम्ही बाई डार्कच आणला बाई, मला नेलं नाही सांगू बाई, मला काही नाही आवडलं बाई सरप्राईज. आता माय का हो आई, तर एकच जोड आणला का बुटाचा मला? तुला दोन जोड म्हटलं होतं, दोन कंपास म्हटलं होतं, तुम्ही ते एक एकच आणलं बाबा माझ्यासाठी. आणि काय ते सरप्राईज म्हणून राहिले तुम्ही? पाय हो बाई कंचन, हां आता बाई एवढंच आणलं माय आम्ही, एवढंच किती महाग झालं गेले पाय, काय कदर नाही काही वाटते गेले. मग आणलंच काय आणायचं नव्हतं, राहू द्यायचं होतं मला, काय आणलं मग एवढं बदल राहिले तर आणलंच काय? पाय हो कंचन पाय, माझी आई कशी बोलते मला. म्हणते दप्तर आणलं म्हणते, तरी पसंत नाही आला बाई, आपला कलर फेवरेट पाहिजे बा दप्तराचा. हां, आता मला पिंक पाहिजे होतं माय. हां, सगळ्या पुरी पिंक पिंक घेऊन राहिल्या म्हटलं, आता मला पिंक पाहिजे. मी आणलंच नाही यांना. वरून म्हणून राहिले पाय, तो कोणता आणला बॅग मग? तो कोणती आणली बॅग? पाय बरं, एवढा खर्च केला म्हटलं, जवळजवळ एक एक रुपया खर्च केला मी. हां, यासाठी आणलं सगळं, आणि काहीच कदर नाही आहे पहिले आमची. काय बाई, सगळेच मायबाप करतात. हां, कंचनच्या आई बाबांना आणलं, हां, त्या रिंकूच्या आई बाबांना आणलं, त्या सगळ्यांना आणलं, त्या कृष्णाच्या आई बाबांनी आणले. मग तास आणलं का लय मोठं काम केलं कायचं? बरोबर म्हणाल ते बाबा. हां, इले म्हणते मागच्या वर्षीची बॅग द्यायची होती, मग तुला समजलं असतं पिंकी. हां.
पिंकी, किती छान बॅग आहे गं. हां, बूट पण किती छान आहेत बघ ना. कंपास आणला तुला. किती छान आहे बरं. आणि तरी पण तू नाही म्हणत आहे का पिंकी? का नाही, खूप छान आणलं काकू, बॅग तर खूपच सुंदर आहे.
तुला आणली असती ना अशी बॅग तर मग समजली असती की डार्क रंग आहे त्याचा. बघ ना किती डार्क दिसतंय ते. जाऊ दे माय, मी चालली, माझा मूड झाला ऑफ, मी चालली बाई. काय करू ना या पोरीचं, काहीच कदर नाही म्हटलं. एवढं केलं, हां, किती मोठा पैसा लागला, एवढं आणले सामान मला 3000 रुपये लागून गेले. हां, काय आणलं पण काही कदर नाही आहे पोरीला आमची. आता एक रुपया जवळ नाही आहे माया, एवढं सामान आणून घेतलं म्या.
अरे काकू तर म्हणते पहिलेच पैसे नाही आहे, काकूला काही मदत मागितली असती. नको बाबा, काकूला नाही म्हणत आता, चांगलं नाही वाटेल. काकूने इतका खर्च केला आताच पिंकीसाठी. मी पण म्हणेल की काकू मला काही पैसे मिळतील का? हां, तर नाही, काकूला चांगलं नाही वाटणार म्हणायला. नाही, काही म्हणत नाही मी.
बाई तू सांग बरं कसं आहे बॅग आणि कंपास, तू सांग बरं आता. काही समजते काय पोरीले? निरा बावली झाली माई पिंकी, एकदम बावली.
हो काकू, खूप छान रंग आहे, मला तर खूप आवडली बॅग. हां, खूप छान आहे. आणि कंपास आणि बूट पण खूप छान आणले, खूप छान आहे काकू.
पाय त्या पोरीला किती समजते, हां, किती खुश वाटत आहे ती पोरगी. आणि हे काय आपली पोरगी पाय, हां, होऊन गेली, आवडलं नाही म्हणते कलर बॅगचा.
आता काय करा मग ह्या बॅगीचं काय माहीत.
आता बा ते ऐकीन नाही ना, आणि नाही शाळेत ते बॅग ते. मी जातो, दाखव लहान बॅग ते. मी जातो बापा गाडीनं आणि म्हणतो बा फिक्कट गुलाबी कलरचा द्या म्हणून बा, मा पोरीले पिंक कलरचाच बॅग पाहिजे म्हणून, फिक्कट एकदम आणतो जाऊन बदलून.
हो बाप्पा, ले नाताई रंगी आहे माई पोरगी, घेऊन जा बरं हे बॅग घेऊन जा आणि मला फिक्कट कलरचं द्या म्हणा बाप्पा बॅग. हा, आणि कंपासही घेऊन या फिक्कट गुलाबी कलरचा, नाही तर अजून म्हणे कंपासही नाही पाहिजे. लय डोक्याला डोक्याला मॅट करते ते पोरगी, मा मागच लागेल मग. तुनं मला नेलं नाही, तुनं मला नेलं नाही, त्या मनानंच आणली. हां, मला फिक्कट पाहिजे ते एकदम गुलाबी, तू गुलाबी घेऊन आली, फिक्कट गुलाबी पाहिजे मला बॅग अशी म्हणून म्हणीन ते मला बादमध्ये फालतू डोकं खाईन. घेऊन जा बरे सामान, वापिस करून या, नवीन दुसरं घेऊन या. त्याला मला फिक्कट कलरचं दे म्हणा बाप्पा, कंपास बी आणि बॅग बी एकदम लाईट गुलाबी.
चला मी जाते, पाहते कुठे बाहेर जाऊन.
कंचन पाहिलं, अशी आहे माई पोरगी आहे पिंकी, ती दोस्तीन काही समजत जाई ना बिचारी इले. आई माई पोरगी गेली कंचन. ए कंचन पोरगीला समजदार आहे माय. एक माई पोरगी पाहिलं तिथं आलाय पिंकी. काय करू काही कळतच नाही आहे. हां, बाबाकडे पैसे पण नाही आहे, राजूपुरती बॅग आणायला पण नाही आहे. राजूची मागच्या वर्षीची बॅग मी धुवून यूज करू शकते, त्याला शिवून वगैरे छान होऊन जाणार ती बॅग. पण राजूला नवीन बॅग पाहिजे ना, राजूला कळत नाही आपली परिस्थिती काय आहे, तर तो खूप लहान आहे ना. तर मला माझ्या भावासाठी बॅग आणावीच लागेल. हां, त्याच्यासाठी मला काही ना काही पैसे लागतीलच. गावामध्ये कुठे काम करेल तर आईवडिलांना माहीत पडेल मी इथे काम केलं म्हणून. हां, त्यांना चांगलं नाही वाटेल. मी काय करू आता? बाहेर पाहू का इथे? हां, मार्केट साईडनी असेलच कुठे ना कुठे कोणत्या शॉपवरती. थोडंसं पण काम भेटलं तर राजूची बॅग होऊन जाईल, राजू खूप हॅपी हॅपी आणि खुश होऊन जाईल. बाबाला पण थोडासा आराम भेटेल. पाहते मी इकडे असेल काही तर थोडंसं काम भेटलं मला तर माझ्या भावाची बॅग होऊन जाणार.
अरे हे पोरगी कुठे चालली इकडं? हा, मार्केट एरियाच्या इकडे कशाला चालली बाई? कंचन, इकडे कुठे चालली बेटा मार्केटमध्ये?
काका, काही नाही, थोडंसं मला सामान आणायला आईने पाठवलं म्हणून चालली मार्केट एरियाच्या इकडे मी.
अच्छा अच्छा बेटा, हां जा, नीट जा आणि व्यवस्थित घरी येशील वापिस.
हो हो काका, जाते मी, बरोबर जाते.
गाड्या वगैरे पाहशील बरं, रोड खूप चालतो तो.
हो काका, गाड्या वगैरे सर्व पाहते मी. हो.
छोटू, 5 नंबर टेबल पे पानी की बोतल देना. कितने देर से वो लोग बोल रहे हैं वेटर वेटर, सुन ही नहीं आ रहा तुझे? हाँ हाँ सेठ, उसके लिए आया हूँ. देखो, पानी की बोतल लेके जा रहा फ्रीजर में से.
अरे बाबू, दे ना भांडे, मग घासून घेतो ना बाप्पा. मला दुसऱ्या कामावर जावं लागते रे बाप्पा. दे ना टाकून भांडे, पटापट देतो घासून प्लेटा.
अरे मावशी, हां लोक बसलेले आहे ना, नाश्ता करू राहिले. हां, ते प्लेटा पडल्या की तुम्ही. हां, आता तुम्हाला तुम्ही तिथंच असता बा, 5 घंट्यासाठी आहे ड्युटी तुमची.
अरे हो रे बाप्पा, हाव इथं कामाला मी. पण आज माझी मैत्रीण नाही उरली, तिकडे कामावर चालली नाही, तिच्या बदले मला जावं लागते बाप्पा.
बरं बरं मावशी, थांब मग.
मला की नाही वाटते इथे थोडंसं काम मिळून जाईल. हां, माझं काम होऊन जाईल इथे, खूप सारं काम दिसत आहे इथे.
बोलो बेटा जी, क्या चाहिए? हाँ, क्या चाहिए आपको?
सर, मला काही पाहिजे नाही. मला काम पाहिजे होतं, मला खूप आवश्यकता आहे पैशांची. काम मिळेल का सर? कोणतं पण काम करेल मी. मला आजच्या दिवस काम करू द्या ना प्लीज सर.
बेटा देखो, हम काम नहीं दे सकते, तू अभी छोटी है. हाँ, छोटे बच्चे, इतने छोटे बच्चे काम नहीं करते. हाँ, नहीं नहीं, हम काम नहीं दे सकते देखो.
नाही नाही, हां दादा, मला द्या हो काम, मला खूप अर्जंट आहे, मला खूप अर्जंट आहे कामाची, खूप आवश्यकता आहे पैशाची. प्लीज मला काम द्या.
क्या काम है, क्या काम है? काय झालं बॉस? हाँ? क्या बोली लड़की? देखने रघु, काम ही दो बोलते, काम ही दो बोलते, अब कैसे देंगे? ये छोटी है ना, ये ऐसे काम नहीं करवा सकते अपने से. बेटा, तुम काम नहीं कर सकते यहाँ पे, चलो जाओ घर पे, चलो जाओ.
दादा, मला खूप आवश्यकता आहे हं. मला माझी शाळा चालू राहिली तर त्यासाठी बुक्स आणि बॅग घ्यायची आहे. हं, माझ्या बाबांना पण काम नाही आहे, तर माझ्या भावाला मला बॅग घ्यायची आहे. तर मला प्लीज मला थोडंसं काम द्या फक्त आजच्या दिवस, की मी बॅग आणि बुक्स घेऊ शकेल. एवढ्यापुरती मी काम करेल दादा. प्लीज प्लीज दादा, रिक्वेस्ट करते तुम्हाला, प्लीज.
अरे बेटा, इतनी सी बात है कि हाँ, तुम्हें पैसे देता ना, कितना चाहिए? हाँ, 1000 रुपये ले लो. हाँ, नहीं तो रघु, हाँ, ये बच्चों को लेके जा और वहाँ से बुक्स और बैग लेके दे दे. हाँ, मैं पैसे दे देता तेरे को. चल बेटा, हाँ, तेरा नाम क्या है? चल.
नाही दादा, मला असे पैसे नाही पाहिजे. हां, मला काहीतरी काम करू द्या, छोटं मोठं काही पण काम करू द्या आणि जे मी कमावेल ना तेच मला पैसे द्या दादा. मी त्यानेच घ्यायची इच्छा आहे माझी. हां, मला असं नाही पाहिजे दादा. हां हां फुकटचं नाही पाहिजे मला. प्लीज मला फुकट देऊ नका काहीच. मी करेल तयार आहे. थोडंफार जे काम असेल माझ्या लायक ते द्या मला, मी करेल.
अरे यार, हाँ बेटा, क्या बोलूँ अब मैं तेरे को? क्या दूँ बेटा? काम क्या दूँ मैं तुझे? मैं खुद परेशान हो गया अब तो बहुत. बेटा, समझ, तेरे को नहीं दे सकते काम यहाँ पे कुछ भी.
नहीं नहीं, हाँ भैया, मुझे चाहिए. दादा, मला काम द्या तुम्ही प्लीज. हात जोडते मी तुमची, प्लीज.
ये लड़की बहुत आत्मसम्मानी है, इसको आत्मसम्मान है लड़की में. हाँ छोटू, कुछ काम दे क्या इसको, जो हल्का फुल्का होगा दुकान में, सबसे हल्का वाला काम दे. हाँ, अब उसको पैसे देना ही है, पर ऐसा कुछ भी थोड़ा सा काम दे, उसको लगे काम किया करके, पैसे फ्री के नहीं दे रहा, ऐसा कुछ भी काम दे दे वो लड़की को. हाँ, सच में लड़की बहुत आत्मसन्मानी है. बेटा, तू खूप आत्मसन्मानी आहे. हां, तुला फ्रीचं काहीच नाही पाहिजे बेटा. हां, गुड गुड गुड. चल, ठीक आहे. हां बेटा, तू एक काम करशील का? माझी माझी मदत पण होऊन जाणार, तुझं काम पण होऊन जाणार, हां, तुझं आत्मसन्मान पण राहणार, तुला पैसे पण भेटतील.
हो हो दादा, करेल ना. काय करायचं आहे?
बघ, आता इथे जे लोक सर्व नाश्त्याला बसलेले आहे, मी प्लेटा उचलतो. हां, ते प्लेटातून नेऊन इथे जमा कर. ते आंटी घासत आहे ना तिथे प्लेटा, भांडी घासत आहे ते, त्या त्या काकूंना तू मदत कर थोडीफार. हां, तिथे प्लेटा नेऊन ठेव, ठीक आहे?
हो हो दादा, करेल ना, मी करेल. मी ते पण करेल. मी त्या काकूला भांडे धुऊ पण लागणार.
चल, ठीक आहे, माझ्यासोबत ये मागे. ही प्लेट जाके वो आंटी को दे दे बेटा. त्या आंटीजवळ, त्या काकूजवळ देऊन दे प्लेटा नेऊन. घासणे घासत आहेत ना काकू, त्या जांभळ्या ड्रेसवर आहेत तिथे. हां.
हो हो दादा, देते ना नेऊन, हो.
ठेव पोरी, ठेव इथं भांडी, ठेव खाली. नवीन लागली तू कामाला?
नाही, मी कामाला नाही लागले. मी इथेच एक दिवसासाठी काहीतरी काम मागायला आले होते. मला आवश्यकता आहे थोडी पैशाची. बाबांना काही काम पण नाही आहे, तर बाबाची काही ना काही मदत करू शकते म्हटलं. शाळा उघडल्या ना आमच्या. माझ्या भावाला बॅग नाही आहे, पुस्तक नाही आहे. मी तरी जुने पुस्तक माझ्याकडे आहेत, ते मी यूज करू शकते, पण तो खूप लहान आहे ना, त्याला एवढं कळत नाही. त्यासाठी मी काम करत आहे.
काय बा पोरी, किती समजदार बेटा तू. हां, ठेव बेटा, ठेव खाली ठेव.
गोल्याचे बाबा, चला बरं, थोडासा नाश्ता करू हॉटेलीत. नाही बापा, भजे गेले, चला मध्ये. हां, झालं ना बँकेचं काम आपलं? चला आता हॉटेलीत थोडंसं खाऊ भजे गिजे, वडे गिडे.
चल ना शांत घरी. हां, घरी बनवून भजे हॉटेलातले काय चांगले नसतात.
बाप्पा, तुम्हाला खालवाय खाऊ खाऊ घालायचे नाही का मला? 20 रुपयाला पाव राहिले का बाप्पा? झालं ना बँकेचं काम आपलं? हां, चला ना आता. काय नाना गुन्हा करता हो तुम्ही दिवा? काही येत तर नाही बाहेर आपण.
हो बापा, चाल चाल, घे बस हॉटेलीत, चाल.
आई माय, गोल्याचे बाबा, हे काय आहे?
हे काय हॉटेल आहे हे? चाल ना आता, आताच तर म्हणून राहिली ती, काऊन थांबली आता?
अरे बापा, गोल्याचे बाबा, ते तर पा. हां, कंचन आपली कंचन पानं पानं कशी येते काम करू इथं भांड्याचं. पा, भांडे प्लेटा धुरायली वाटते बा पोरगी. या पोरीला काय काम पडलं बापा इथं काम करायचं? हां, माय बापाला न सांगता एवढ्या सिटीत आली आणि काम करू राहिली. हां, काऊन करू राहिली अशी कामं?
अरे हो लेकाचं, हा कामाला लागली पोरगी, शाळा गिळा सोडली काही ना, कशी काय आली कामाला इकडं?
मला सविताला फोन करून सांगा लागेल. हॅलो सविता, मी बोलली shantabai. हां बोलो shantabai, काय म्हणून राहिली माय? अव का व, त्या पोरीला काय कामाला पाठवलं का माय? शाळा गिळा सोडून इथं म्हटलं हॉटेलीत काम करायला हो माय पोरगी तुई. काय बोलते shantabai? नाही हो माय. हां, कंचन आता तर पिंकीच्या घरी गेली माय. काम खाली करू माय पोरगी? नाही हो माय, कामा गिमाला नाही पाठवत बाई आम्ही. हां, कामा गिमाला नाही माय. कोणती मोठी झाली माय पोरगी. हां, कंचन आहे का हो काम करायली? नाही हो माय, कुठे आहे बाई तुम्ही सांगा कुठे आहे? आम्ही आता येतो माय. लच्छूलाल हलवाईची दुकान नाही आहे का? हां, तिथंच आहे ते पोरगी. आम्ही आलो माय इकडे बँकेत कामाला, तर नाश्ता करायला चाललो होतो, तर आम्हाला कंचन दिसली बाई, प्लेटा गिटा उचलू राहिली. सांग बरं माय, काही सांगितलं नाही पोरीनं काही नाही. हो का shantabai, मी आता आली माय. हां, तुझ्या भाऊजीला घेऊन आताच आली. तू तिथंच थांब shantabai. हो हो, ये माय, इथंच थांबतो आम्ही, ये.
काकू, मी इथे बसते ना धुण्यासाठी, तुम्ही घासू घासू द्या, मी ट्रेमध्ये लावते घास धुवून धुवून.
बरं बरं बाई, पहिले हा गंजावर ठेवून दे. हां हां, खालच्या खालच्या प्लेटा साईडला ठेव. हां, मग ते आपण पाण्यात धुवून घेऊ, म्हणजे जास्त खराब आहे ते जमा करायला लागेल ना आपल्याला पुऱ्यातलं खरकटं.
हो हो काकू, ठीक आहे ठीक आहे, मी आणखी प्लेटा घेऊन येतो मग. हां.
हो हो बाई, हां आण बा आण. हे पाय माय आपली कंचन, पाय कशी काम करू राहिली.
माय पोरगी काय एवढी मोठी झाली का कामाला निघाली? हिनं सांगितलं नाही आम्हाला, कशी काय आली इकडं कामाला आणि काऊन आली? दादा, तिला काही बोलू नका बरं. हा, तिला बोलू नका, पहिले विचारा काऊन आली कामाला. हा, बोलू नका पोरीले. हो हो, विचारतो ना, विचारतो.
अशी काय नौबत आली माय इले कामाची, आणि काऊन आली माय पोरगी ते हॉटेलात काम करायला, प्लेटा उचलायला लोकांच्या. हां, शिक्षणाचं वय माय पोरीचं, कशी काय आली बिना सांगायची आम्हाला? हो ना माय, मला धक्काच लागला ना पाहून. हां, कशी काय आली म्हटलं पोरगी कामाले. कंचन, हा पोरी कंचन.
अरे आई बाबा, शांता काकू, ही कशी काय आली इथे?
बेटा कंचन, तू कामाला काऊन आली? हां, तुला माहिती आहे ना तू लहान आहे, तू काम नाही करू शकत, तू काऊन आली कामावर?
बाई कंचन, एवढी काय मजबुरी आली? हा, ते मायबाप ते पूर्ण करू शकून राहिले, अशी काय मजबुरी आली तुला कामावर यायला लागला?
हो बाई, हां, काऊन आली बेटा तू कामाले? हां, तू कामाला यायची काही जरूरत नाही आहे तुले. हां, काय प्रॉब्लेम झाली, काऊन आली तू कामाला बेटा, काऊन आली?
आई बाबा, मी तुमच्या सर्व गोष्टी ऐकल्या. हां, बाबा तुला म्हणत होते ना की आता शाळा उघडायला, पुस्तकं घ्यायला पैसे नाही आहे. हां, आणि माझ्या छोटा भाऊ रडू राहिला होता बॅगसाठी. हां, बॅगला पैसे नाही आहे. हां, त्याची बॅग फाटली, त्याची बॅग मी घेऊ शकते. हां, मी समजदार आहे, पण तो समजदार नाही आहे ना. हां, बाबांनी मालकाकडे पैसे मागितले, हां, मालकाने पण बाबाला पैसे दिले नाही. मला ह्या गोष्टीचं खूप खराब वाटत होतं की आपण आपल्या आईबाबाची काही मदत नाही करू शकत आहे. मग त्यासाठी मी इथे, मी म्हटलं थोडंसं सिटीमध्ये येते, आपल्या गावाला लागून सिटी आहे नाही, इथे आले मी, तर इथे काम पाहिलं. ते दादा आहे, त्या दादांना म्हटलं मी काम द्या मला. दादा मला देऊन राहिले ते काम. मी त्यांना हात जोडून विनंती केली की प्लीज मला काम द्या दादा, प्लीज मला. तर ते म्हणाले होते हे काम आहे आमच्याकडे. हां, तर मी म्हटलं मी करायला तयार आहे, म्हणून मी आई काम केलं.
आई माय, किती स्वस्त हो बाई. हां कंचन, तू किती दूरचा स्वस्त बिचारे. बाई, तिथं आम्ही असंच बोलायला हां, तुला काय एवढी काळजी पडली? हां, तू एवढी मोठी झाली का आमच्यापेक्षा बी?
बाई, तुले आई बाबा एवढा विश्वास नव्हता का? हा, तू लागली कामाले? हा.
हो बाबा, मला तर तुमचा विश्वास आहे खूप. हां, सॉरी, तुम्हाला न सांगता मी इथे कामाला आली. प्लीज सॉरी, मला माफ करून द्या आई बाबा.
हो भाऊ, हां, बोलू नका तुमच्या पोरीले, लय होनहार पोरगी आहे तुमची. तुमच्या पोरीले म्हटलं मी, तिने सांगितलं मला की दादा, मला शाळेच्या सामान घेण्यासाठी मी काम करत आहे. तिला म्हटलं मी, बेटा, बिना काम करू नको, हां, माझ्याकडून पैसे घे. तिने माझ्याकडून पैसे नाही घेतले. ते म्हणजे, दादा, मी माझ्या कामाचेच पैसे घेणार, मला काही पण हलकं फुलकं काम द्या. मी तिला म्हटलं पण बेटा, लहान लेकरं काम नसतात करत, पण ती खूप हात जोडून विनंती केली. तर मी माझ्या इच्छा माणसाला म्हटलं की त्या पोरीला जास्त काम नाही, असं छोटं मोठं काम द्या, मी पैसे देऊन देणार.
ना बाप्पा, लयच आत्मसन्मानी आहे आमची पोरगी.
बेटा, तुला पैसे घ्यावे लागतील. बघ, तुझे आई बाबाही आले. हा, मोठा भाऊ समजून तुला माझ्याकडून पैसे घ्यायच लागेल आता. तू तर काम पण केलं केलं ना थोडंसं काम आता. हां, त्याची तू माझ्या इथं काही ना काही काम केलं, यासाठी मी तुला पैसे देतो आणि तुला घ्यावे लागणार आहे. समजले ना बेटा? हां, तुझा मोठा भाऊ समजून घे माझ्याकडून पैसे.
हो बाई, हां, दादा दुराला पैसे घे, काही नाही होत.
आता याच्यामध्ये तुझ्या भावासाठी आणि तुझ्यासाठी पण बॅग येणार, पुस्तक येणार. हा, माझ्याकडून गिफ्ट समजून घेऊन घे बेटा.
हो हो दादा, हां, तुम्ही मला आता बहीण म्हटलं तर मला घ्यावंच लागणार आहे.
चल बाई, मग आता घरी. हां.
हो दादा, चला हां, येतो. Thank you so much दादा, तुम्ही माझी मदत केली.
You are welcome छोटी बेटिया.